सावजी कम्युनिटी, मध्य प्रदेशमधली ही विणकर कम्युनिटी कामानिमित्त मध्य प्रदेशमधनं nagpurला मायग्रेट झाली आणि देशाच्या काही अन्य भागामध्ये म्हणजे नॉर्थ कर्नाटका, सोलापूर साईड यामध्ये पण पसरली गेली. या कम्युनिटीची स्वतःची अशी एक युनिक खाद्य संस्कृती आहे. या सावजी क्युझिनचे महत्त्वाचे पैलू म्हणजे स्ट्रॉंग आणि बोल्ड फ्लेवर्स आणि गरम मसाला, मिरच्या आणि तेलाचा सढळ हस्ताने वापर. तर अलीकडच्या काळामध्ये प्रचंड लोकप्रिय झालेलं सावजी क्युझिन आणि त्याच क्युझिनमधनं आलेली अत्यंत फायरी आणि तेवढीच फ्लेवरफुल अशी डिश. तर आज आपण पाहतोय saojichicken. Welcome back to my channel food stories by Pallavi Kaushik. चिकनसाठी सगळ्यात पहिले आपण एक ग्रीन कलरचं वाटण करणार आहोत मॅरिनेशनसाठी. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया लसूण, घालूया त्यामध्ये आलं, यामध्ये ॲड करूया तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या आणि घालूया थोडीशी कोथिंबीर. अगदी कमी प्रमाणात पाणी घालून आपण हे वाटण वाटून घेऊ. आता एका बाउलमध्ये मी चिकन घेतलं आहे, विथ बोन आहे, हाडासकट आहे आणि अंदाजे 900 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आहे. आता आपण ते मॅरिनेट करूया. सगळ्यात पहिले टाकूया मीठ, यामध्ये घालूया हळद. आता यामध्ये ॲड करूया मगाशी केलेलं ग्रीन कलरचं हिरव्या कलरची पेस्ट. आता सगळं नीट मिक्स करून घेऊया. कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे चिकन मॅरिनेट करायचं आहे. बेस्ट रिझल्टसाठी कायमच चिकन मॅरिनेट करावं, म्हणजे चांगलं शिजतं. हे मॅरिनेट केलेलं चिकन आता आपण बाजूला ठेवू आणि सावजी मसाला तयार करू. सावजी वाटण्यासाठी खूप सारे एलिमेंट असतात, तर वन बाय वन आपण एक एक एलिमेंट करत राहू आणि एका बोलमध्ये जमा करत राहू आणि नंतर आपल्याला सगळ्यात शेवटी त्याचं एकत्र वाटण करायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण कांदा ठेवला गॅसवरती, तो ओपनवरती भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, काळपट करायचा आहे. कांद्याचं बाहेरचं साल आपण काढून घेतलं होतं, वरचा पिवळा पाट पण काढून घेतला होता आणि आपण डायरेक्ट हा कांदा असा ठेवलेला आहे. कांदा छान चार झाला, मस्तपैकी असा काळा झाला की आपण एका बोलमध्ये तो जमा करू. आता त्याच जाळीवरती आपण ठेवतोय सुकं खोबरं, त्याला पण आपण असं मस्त काळपट करून घेणार आहोत. खोबरं पण अशा पद्धतीने झालं की आपण काढून घेऊ. थोडंसं गार झाल्यावर खोबऱ्याचे तुकडे करून घेऊ आपण. मगाशा कांद्यामध्ये आपण हे खोबऱ्याचे तुकडे ॲड करूया.
गॅसवरती एक पॅन घेतला, त्यामध्ये सगळ्यात पहिले टाकूया आपण ज्वारीचं पीठ. मंद गॅसवर ठेवलाय आपण, थोडंसं हे भाजून घेऊ, हलकंच भाजून घेऊ. सावजी ग्रेव्हीमध्ये थिकनिंगसाठी किंवा ग्रेव्ही घट्ट होण्याकरता ज्वारीच्या पिठाचा किंवा तांदूळ आणि चणे डाळीचा उपयोग करतात. आपण आज इथे ज्वारीच्या पिठाचा उपयोग करतोय. हलकंच आपल्याला भाजायचंय, जास्त नाही भाजायचंय. आणि आपण मगाशी केलेल्या मसाल्यामध्ये ते ॲड करू. यामध्ये आपण हे ॲड करूया. त्याच पॅनमध्ये घेऊया खसखस. ड्राय रोस्ट करायची आपल्याला. खसखसला स्वतःचं अंगचं तेल असतं, त्यामुळे यामध्ये आपण अजिबात तेल टाकत नाही आहोत. हलकंच ड्राय रोस्ट करूया आणि मगाशच्या मसाल्याच्या इन्ग्रेडियंटमध्ये ॲड करूया. आता पॅनमध्ये टाकूया सुक्या मिरच्या. या गुंटूर मिरच्या आहेत, तिखट आहेत चवीला. यामध्ये ॲड करूया काश्मीरी मिरच्या. परतून घेऊ आपण हे. मिरच्या पण आपल्या रोस्ट झालेल्या आहेत, त्या आम्ही त्या मसाल्यामध्ये काढून घेतल्या. त्याच पॅनमध्ये ॲड करतोय आपण तेल. यामध्ये घालूया धणे, घालूया जिरे, घालूया शहा जिरे, घालूया मिरे, पेपरकॉर्न्स, घालूया लवंगा. आता घालूया मोठी इलायची किंवा बडी इलायची, घालूया हिरवी वेलची, स्टार ॲनिस किंवा चक्रीफूल, घालतोय दालचिनी, घालतोय तमालपत्र, घालतोय जायफळाचं फूल किंवा जावित्री. आणि सगळ्यात महत्त्वाचे शेवटचे दोन मसाले जे अर्धी फ्लेवर देतात सावजी मसाल्याला, एक म्हणजे दगडफूल आणि दुसरं म्हणजे जायफळ किंवा नटमेग. मंद गॅसवरती आपण हे सगळे मसाले परतून घेऊ. जे इसेन्शियल ऑइल्स आहेत मसाल्यांमधले ते त्या तेलामध्ये इन्फ्यूज होऊ दे. सगळं नीट मिक्स करून घेऊ. अंदाजे एक 20 सेकंद आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर हे सगळे इन्ग्रेडियंट आपण मगाशी जे वाटण्यासाठी इन्ग्रेडियंट जमा केलेत त्या बाउलमध्ये ॲड करूयात. यामध्ये आपण हे सगळं काढून घेऊया. हे सगळं वाटण करायला थोडंसं पाणी लागतं आणि दुसरं म्हणजे वाटण करायला थोडासा वेळ लागतो, कारण वेगवेगळ्या टेक्स्चरचे एलिमेंट आहेत, सुकं खोबरं आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागेल वाटण करायला, पण त्याची एक फाईन पेस्ट आपल्याला अल्टिमेटली बनवायची आहे. मिक्सरमधनं मी हे असं वाटून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं घालून घालून मी व्यवस्थित वाटून घेतलं आहे. साधारणपणे काळपट ऑरेंजिश हा रंग येतो ह्याचा आणि आपला सावजी मसाल्याचं वाटण हे तयार आहे. ज्या भांड्यामध्ये अल्टिमेटली आपल्याला चिकन शिजवायचं ते भांडं घेतलं, त्यामध्ये ॲड करूया आपण तेल. भरपूर तेल घ्यायचं आहे आपल्याला ह्यामध्ये. गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि आता आपण ह्यातलं चिकन जसंच्या तसं ॲड करूया मॅरिनेटेड.
हाय फ्लेमवरती चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. टॉस करायचंय थोडंसं. हाय फ्लेमवरती चिकन असं रोस्ट केलं, सॉते केलं की चिकनचे ज्युसेस असतात ते आतल्यात लॉक होतात आणि त्याचा फ्लेवर अजून चांगला येतो. चिकनला थोडंसं सॉते केल्यानंतर त्याचे ज्युसेस रिलीज झाल्यानंतर आता आपण गॅस थोडासा कमी करू, मंद करू आणि त्याला आता कव्हर करू आणि त्याच्याच वॉटरमध्ये, त्याच्याच पाण्यामध्ये त्याला शिजू देऊ मंद गॅसवर. ठेवते मी झाकण. आता चिकन स्वतःचं पाणी सोडेल, त्या पाण्यावरती आणि त्या वाफेवरती स्वतः शिजेल आणि आपण एका मंद गॅसवरती त्याला शिफ्ट करू आणि मीन वाईल आपण वाटणाचा जो मसाला आहे तो पण तयार करून घेऊ. आता आपण एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घालूयात तेल. तेल तापलं की त्यामध्ये घालूयात मगाशी केलेलं वाटण. नीट मिक्स करून घ्यायचंय सगळं. मसाल्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असल्यामुळे कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागतील शिजायला. मसाल्यामधून जसं जसं पाणी इव्हॅपोरेट व्हायला लागतं तसा तसा मसाला चमकदार व्हायला लागतो. हळूहळू मसाला थोडासा डार्क ब्राऊन व्हायला लागतो. मसाला एका जागी गोळा व्हायला लागतो. आता मसाल्याने तेल रिलीज करायला चालू केलंय. मस्त छान असा आपला मसाला तयार झालाय. ह्यामध्ये घालूया लाल मिरची पावडर. थोडा अंदाजाने लाल मिरची पावडर टाका, कारण ऑलरेडी आपण मिरच्या यूज केल्या आहेत. मसाला आपला तयार आहे. आता आपण चिकनकडे वळूया. तर वाफेवरती हे चिकन आता बऱ्यापैकी झालेलं आहे, अराउंड 80 to 90% झालं आहे. आता आपण त्यामध्ये तो मसाला यामध्ये ॲड करूया. आता हलक्या हाताने आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. सगळं छान मिक्स झाल्यावरती आपण परत एकदा हे कव्हर करूया. साधारणपणे 30 to 40 seconds cover करूया. अराउंड 30 सेकंड्सने झाकण ओपन करूया आपण. ह्यामध्ये ॲड करूया थोडंसं गरम पाणी. मिक्स करून घेऊया परत एकदा.
अंदाजाने पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका, कारण saojichicken हे थोडंसं लपतपीत असतं, खूप जास्त पातळ नसतं. नीट हलक्या हाताने आपण हे मिक्स करूया. आपण फक्त चिकन मॅरिनेट करताना मीठ वापरलं होतं, त्यामुळे ह्या स्टेजला तुम्ही चेक करा की मिठाचं प्रमाण कसं आहे आणि त्या अंदाजाने मीठ टाकूया. आता मला असं वाटतं मिठाचं प्रमाण थोडंसं कमी आहे, त्यामुळे आपण ॲड करूया मीठ. आता आपल्याला ओपनवरतीच हे शिजवायचं आहे, झाकण लावायचं नाही आहे. ऑलमोस्ट आपलं saojichicken रेडी आहे. थोडंसं या मसाल्यामध्ये हे मुरू देऊ आपण. या स्टेजला घालूया आपण भरपूर सारी कोथिंबीर आणि जगात भारी saojichicken तयार आहे, रेडी टू सर्व. एन्जॉय. तर आज आपण पाहिलं saojichicken. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.